तर मी बाप्पाला असं सांगायचे, मला गणित अजिबात नाही आवडायचं, त्यात आणि गणिताचे गुरुजी तर अजिबातच आवडायचे नाही. तर मी ना बाप्पाला सांगितलेलं की प्लीज ह्या गणेश म्हणजे आता तू तुझं आता आलायस ना, तर पुढच्या वर्षी तू येईल ना तोपर्यंत गुरुजी येऊ देऊ नको.
<laughs>
किंवा दुसरे कोणीतरी गुरुजी पाठव.
काय मागणं होत रे, असे किती गुरुजी उडवलेस तू?
असं असं मी अरे पण
नाही नाही, गुरुजी हट्टी खूप, ते माहितीये का, नदीला पाणी येतं म्हणून सगळे असे कपडे बिपडे काढून अगदी, पण शिकवायला जाणार, क्लास बुडू देणार नाही गणिता शिक्षक.
पण
माझ्या आयुष्यातले आलेले गणिता शिक्षक सगळे असेच आहेत.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि star pravah परिवाराबरोबर आपण गणपती बाप्पाला छान मस्तपैकी स्वागत करत त्याला थाटामाटात आणणार आहोत आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर घरोघरी मातीच्या चुलीमधले तुमचे लाडके कलाकार आहेत. हाय, हे दृश्य साधारण एकत्र तुम्ही जण तिघ जण दिसताय हे जरा नवीनच आहे आमच्यासाठी.
हॅलो, नमस्कार.
नाही, मालिकेमध्ये जरी आम्ही वेगवेगळे असलो ना तरी मालिकेच्या बाहेर किंवा पर्सनल लाईफमध्ये वी आर सो कनेक्टेड, म्हणजे खूप कनेक्टेड आहोत एकमेकांना, त्याच्यामुळे हा येस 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 डेफिनेटली.
तरी येस, अभेद्य जोडी आहे आमची. आमचे 2-3 जण येत आहेत कारण त्यांना थोडा तयारीला उशीर लागला, अन्यथा आमची सगळी पूर्ण टीम आम्ही कायम एकत्र असतो.
टीम आहे.
आमचे सविताताई, प्रमोद दादा, रेश्मा, अवंतिका म्हणजे ऋतू, आशुतोष, सगळे एकत्र असतो आम्ही कायम.
येस, आणि रील्स मधून तर आम्हाला दिसतच असतं तुम्ही कायम एकत्र असता आणि कशी मजा घेत असता एकमेकांची. बाप्पाचं आगमन आहे, मला आवडेल विचारायला, तुम्ही तुमचं मूळचं गाव कोणतं आहे आणि काय बाप्पाच्या खास आठवणी काय काय आहेत, किंवा दरवर्षी काय एक साधारण आता आलाय बाबा तोंडावर आलाय गणपती म्हटलं अरे काय आठवतं?
माझं मूळ गाव तर देवगड तुला माहितीच आहे,
माझं पण देवगड.
त्यामुळे बापरे म्हणजे
कोकणची माणसं आहोत आम्ही. <laughs>
रे
नाही, आम्ही सामावून घेतो सगळ्यांना.
तू आमचाच आहे. सो म्हणजे 2-1 महिने आधी तयारी असते, म्हणजे यावेळेस डेकोरेशन काय करायचंय. आता आता मखर आले बाप्पाचे, नाहीतर पूर्वी जेव्हा मी लहान होते तेव्हा जिथे बाप्पाला बसवलं जातं ती अख्खी भिंत पेंट केली जायची,
करेक्ट.
वाव.
आणि फुलांची आरास
चित्र काढलं जायचं, म्हणजे नदी असेल, मोर असतील, पक्षी असेल किंवा काहीही काहीही काहीही.
देखावा काही.
आणि छान घराला कलर केला जायचा. मातीचं घर असायचं, माझं जुनं घर होतं ते मातीचं होतं. सो स्पेशली ती माती त्याचा एक 15 दिवस गारा बनवला जायचा आणि ती माती त्याचा लेप लावायचो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग कणा काढायचो. कणा म्हणजे ती सफेद तांदळाच्या पिठाची रांगोळी असते किंवा चुना, ते सगळं.
हो, रांगोळी असते.
त्याच्यानंतर बाप्पाची सगळी भांडी जी पेटीत ठेवलेली असतात ती माळ्यावरून सगळी हो ती काढायची.
उत्सवानिमित्त.
त्याच्यानंतर ती स्पेशली पितांबरी वगैरे काही नाही, कोकमाने ती राखेने साफ करायची, तिथे ठेवायची. त्यानंतर सगळी म्हणजे बाप्पासाठी ज्या ज्या गोष्टी, ज्या बाप्पासाठी ज्या ज्या गोष्टी लागतायत ते सगळं आणणं, मग कपडे, नवीन कपडे काय काय असणार आहेत हे सगळं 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 असायचं. आणि नेमकं त्यावेळेला गावी ना अळी घातली जातात, तेव्हा नेमकं दोडकं येतं किंवा काकड्या येतात, कुठला भाजीपाला येतात.
अच्छा. हा.
चिबूड नावाचा एक चिबूड एक फळ असतं नावाचं, तर ते सो ती सगळी शेतातल्या सगळ्या भाज्या बाप्पाला ठेवायच्या, त्यांचीच भाजी करायची.
हो. हो, प्रसाद म्हणून.
सो ही सगळी खूप गंमत आहे कोकणात.
फुलांची आरास ही कोकणातल्या गणपतीचं वैशिष्ट्य आहे. फुलांची आरास म्हणजे खूप छान वाटतं बघायला.
हो हो.
इतकी फुलं देवासमोर ठेवायला मिळतात रंगीबेरंगी, मस्त वाटतं.
हो,
इवन तुला माहिती आहे, हरणाची फुलं म्हणून एक
हरणटोळ. नाही नाही नाही, तो तर
हरणटोळ नाही, हरणटोळ.
नाही नाही नाही
हा,
किडा असतो.
नाही नाही नाही, हरणाची फुलं म्हणून जसं सूर्यफूल असतं ना, तसंच एक छोटंसं असतं.
हा.
आणि तू आत्ता जर का गावी गेलीस ना, तर तुला दिसेल की सगळीकडे अख्खं जंगल झालेलं असतं त्याचं, भयानक जंगल.
ओ.
आणि ती फुलं छान बाप्पाला, त्याच्यानंतर भजन, प्रत्येक सगळी जण अख्खी 20-25 लोक आपले पेटी तबला सगळं घेऊन
हम्म. हम्म.
आणि कोकणात आरती म्हणायच्या चाली खूप वेगळ्या आहेत,
भजनाला जातात.
हो.
हो
मुंबईसारख्या नाही आहेत. इतक्या सुंदर आरत्यांच्या चाली आहेत ना की ऐकत राहावं, एक एक दीड दीड तास ऐकत राहावं असं वाटतं.
आणि चालतात एवढ्या उशीरपर्यंत आरत्या चालतात, चार म्हणजे तास सव्वा तास कसा निघून जातो कळत सुद्धा नाही.
हो.
आणि एकाच्या घरी आरती करायची, तिथून दुसऱ्याकडे जायचं, तिथून ही परंपरा अजून कोकणात आहे, इथे ती हल्ली आता.
हो, आहे.
हा, आणि प्रसादिक काय हा ते पण महत्वाचं आहे.
<laughs>
हो, खिरापत खिरापत काय आ?
मग हा खिरा गंमत आहे आमच्या गावच्या त्याच्या त्यांच्या.
तू सांग तुझ्या गावच्या आठवणी सांग.
नाही, आमचं म्हणजे गणपती बाप्पा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आमच्या गाव, माझं गाव दिघंची, सांगली जिल्ह्यात, जिथे सार्वजनिक गणेश उत्सव आमच्या आजोबांनी सुरू केला होता, गोकुळ तरुण मंडळ.
हम्म.
आणि त्या आजही चालू आहे. माझे बाबा त्या मंडळाचं अजूनही बघतात वगैरे. पण त्या गणपती साठी जे डेकोरेशन वगैरे असायचं, मला आता हे भाजीवरून वगैरे आठवलं की आम्ही ओम गणेशाय नमः असं मातीत हे करायचो आणि तिथे ना आम्ही भाजीपाला म्हणजे मेथी असेल वगैरे
हम्म. हा.
अच्छा, म्हणजे ते
ते पेरून ठेवायचो आणि ओम गणेशाय 10व्या दिवसापर्यंत ते असं उगायचं.
ओ. वाव.
ते मला एकदम असं, ही आता भाज्यांचं बोलली ना, मला एकदम आठवलं.
हम्म.
सो त्या गोष्टी असायच्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला माहित नाही, गणपती आणताना ना त्या ओम गणपतीच्या त्या भगव्या पट्ट्या त्या घेऊन नाचणं आणि फीत बांधून नाचणं, म्हणजे आता मला नाही दिसत नाहीये ते, म्हणजे इतकं नाही दिसत आहे.
<laughs> करेक्ट, फीत फीत बांधायचे.
पण गावाकडे आणि खूप बैलगाडी सजवून, आता ट्रॅक्टर आणि हे ते, आधी बैलगाडी सजवून आणि आम्ही स्वतः लांबून नारळाच्या झावळ्या वगैरे घेऊन यायचो, बैलगाडी सजवायचो, त्यात बाप्पा ठेवायचो, घेऊन यायचो.
हम्म.
विसर्जनाला सुद्धा आम्ही बैलगाडीच वापरायचो त्यावेळेस.
अच्छा.
आत्ता थोडंसं आधुनिक झाल्यामुळे मग ट्रॅक्टर आणि या त्या गोष्टी आल्या, पण बैलगाडीत नेण्याची जी मज्जा आहे ना ती कमाल आहे.
लहान असताना बाप्पाकडे आपलं काहीतरी एक मागणं असतं, काही असेल, सायकल असेल, गणितात जास्त मार्क असतील, काही असेल, तुम्ही काय मागायचं?
अगं सॉरी, मी म्हणजे
गणित म्हटल्यावर आठवलं तिला, मार्क म्हटल्यावर पटकन आठवलं.
खरंच म्हणजे तेव्हा ना असं आमचं मुली मुलींचं किंवा शाळेतलं आमचं सगळं नाही, लहान होतो का आम्ही, तर ना आमचं असं बोलणं व्हायचं की उंदीर मामाच्या कानात सांगायचं, बाप्पाच्या कानात सांगायचं.
हा.
आणि त्यानंतर ना जेव्हा बाप्पाचं विसर्जन केलं जातं तर तेव्हा ना असे पाण्यातून बुडबुडे येतात, तर बाप्पा एकमेकांशी बोलत असतात की, तर मी बाप्पाला असं सांगायचं, मला गणित अजिबात नाही आवडायचं, त्यात आणि गणिताचे गुरुजी तर अजिबातच आवडायचे नाही. तर मी ना बाप्पाला सांगितलेलं की प्लीज ह्या गणेश म्हणजे आता तू तुझं आता आलायस ना, तर पुढच्या वर्षी तू येईल ना तोपर्यंत गुरुजी येऊ दे किंवा दुसरे कोणीतरी गुरुजी पाठव.
<laughs> काय मागणं होत रे, असे किती गुरुजी उडवलेस तुम्ही?
असं असं अरे पण
नाही नाही, गुरुजी हट्टी खूप, ते माहितीये का, नदीला पाणी येतं म्हणून सगळे असे कपडे बिपडे काढून अगदी, पण शिकवायला जाणार, क्लास बुडू देणार नाही गणिता शिक्षक. माझ्या आयुष्यातले आलेले गणिता शिक्षक सगळे असेच आहेत.
पण मला असं वाटलं होतं की मी बाप्पाला सांगितलंय तर हे बाप्पा माझं ऐकेल, असे असं हट्टी आणि कसं काहीतरी असले.
नाही, बाप्पा चांगल्या गोष्टी ऐकतो ग, हे
आणि
हा
असलं काय
गुरुजी पण
तर
तुझ्यासाठी
मागणं,
नाही, तर मी काय केलं की त्या वर्षी मी गणिताचा अभ्यासच नाही केला, जो
अख्ख्या वर्गाचं पण नुकसान करायचं.
केलाच नाही.
गणेश उत्सवात देतात ना करायला गणपतीच्या सोबत, तो केला नाही.
हा,
म्हटलं बाप्पा ऐकेल माझं. आणि मग जी काही मला शिक्षा मिळाली आहे.
आणि मग पुढच्या वर्षी तेच गुरुजी नशिबात आले असते, कारण त्याच वर्गात बसली असेल.
मला दिसायला लागले रे पेपर आल्यावर, ओम गणपती, अरे सुख करतात, अरे हे नाही 16 गुणिले 4 16चा वर्ग, साष्टांग गणमन हे माझे गौरीपुत्र.
गणपती नमः. किंवा असं लिहिलं असेल, गुरुजी बाप्पाला घाबरा, मी मागणं मागितलंय, मला पास करा.
हो, कोकणातले आपण नारळ. सॉरी गुरुजी, सॉरी गुरुजी.
तू काय मागायचं?
नाही, मी कधी काही मागितलं नाही बाप्पाकडे गणिताची आणि माझी.
इतका गुणी होतास तू लहान असताना.
हा म्हणजे नाही.
आणि तो अजूनही गुणी आहे.
आणि काय झालं, माझ्या घरी कोकणात गणपती असतो, त्यामुळे इथे मुंबईमध्ये आम्ही घरी कधी गणपती आणला नाही.
हा. अच्छा.
आमच्या चाळीचा गणपती असायचा, त्यामुळे गणपतीकडे मागणं वगैरे तेव्हा ना बाकीची मजा करण्यातच लक्ष असायचं की त्या दिवशी जागरण करायचं, मग गाणी कुठली म्हणायची, खेळ कुठले खेळायचे, पत्त्यात कोण जिंकणार, रात्री जेवायला खायला टाइमपास म्हणून काय असेल.
हा. हा.
आणि गणपती बघायला जाणं हा एक मोठा एक असा सोहळा असायचा. कारण आई वडील नाही म्हणायचे, मग साधारण 12-1 वाजल्यानंतर सगळी मुलं मुलं एकत्र व्हायचं. आणि तेव्हा सार्वजनिक गणपती खरंच सार्वजनिक होते, असे एकाला लागून एक 10 सार्वजनिक गणपती नव्हते. त्यामुळे मजा यायची की मी नालासोपाऱ्याला राहायचो, अख्ख्या नालासोपाऱ्यात सार्वजनिक असे 2-5 गणपती असायचे. मग त्यामुळे तिथे जाऊन पाहावं असं काहीतरी तिथे असायचं. मग माझं जास्त लक्ष त्याच्यातच असायचं. आणि मग वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, नृत्य, नाच अशा स्पर्धा असायच्या,
नाटक,
संगीत खुर्च्या.
संगीत खुर्ची, हा, मग ते त्यामुळे मागणं,
चमचा लिंबू.
डोळ्याला पट्टी लावून मडकं फोडणं, ह्या अशा गेम्स व्हायच्या आधी.
त्यामुळे बाप्पानी एवढं दिलं होतं ना, काही मागावंच नाही लागलं. खरंच मजा होती तेव्हा.
मम्मा,
पण नाही, मम म्हणण्यापेक्षा मी सांगेन की मला असं वाटतं की ज्यावेळेस जॉब करायचो ना त्यावेळेस फक्त गणपती उत्सव, दिवाळी अशा सणांना सुट्टी नक्की मिळावी आणि घरी जाता यावं एवढं एक मागणं असायचं, बस.
हा,
बाकी काय नाही असं.
क्या बात. बरं, माझ्याकडे एक छोटासा रॅपिड फायर आहे, त्याच्यामध्ये these or that असे प्रश्न आहेत.
okay
सो तुम्हाला सांगायचं त्यातलं तुम्हाला काय आवडतं, ठीक आहे? बरं, मला सांगा, उंदीर मामावरचा बाप्पा की सिंहासनावरचा बाप्पा?
ओके. उंदीर मामा.
सिंहासनावरचं बाप्पा.
सिंहासनावर.
उंदीर मामा.
घरगुती गणपती की सार्वजनिक गणपती?
घरगुती गणपती.
घरगुती.
घरगुती गणपती,
7 दिवसाचा गणपती की 11 दिवसाचा गणपती?
1.5 दिवसाचा गणपती.
7 दिवस, 7 दिवस, 7 दिवस.
अरे,
आमचा 5 दिवस असतो, पण मला 11 दिवस आवडेल.
मला 7 दिवस.
मंडप की मिरवणूक?
मंडप.
मिरवणूक.
मिरवणूक काय?
अरे मला
ती गावाकडची आहे, आमची मुंबईतली ती मला नकोशी वाटते.
अरे आमच्याकडे आजही ढोल ताशे वगैरे
मी
नाही, मला मिरवणूकच नाही माहिती. I am so sorry.
मिरवणूक म्हणजे आपण आरत्या म्हणत नदीवर किंवा विहिरीत बाप्पाला घेऊन जातो.
मिरवणूक जी बाप्पाला आगमन किंवा विसर्जनाच्या वेळेस असतो.
घेऊन पण येतो, आगमनाची पण.
खरंय, गावाकडे गेलात तर मिरवणूक, मुंबईत असेल तर बाबा मंडप. नको जीव होतो.
हा, आणि आजकाल मंडपात सुद्धा हे चल निघ, चल निघ.
हो, मुंबईत
हो.
सो त्याच्यामुळं गावाकडचं
भयानक स्थिती आहे.
श्रीखंड की मोदक?
मोदक.
मोदक,
मोदक, मोदक, मोदक.
बरं, शूट करताना असलेला सिनेमाचा सेट किंवा मालिकेचा सेट की प्रॉपर गणपतीचा मंडप?
गणपतीचा मंडप, कारण त्यात मांगल्य
<laughs>
मालिकेच्या सेटवर गणपतीचा
असतं.
गणपतीचा मंडप.
मखर आणि मंडप.
हा
डिप्लोमॅटिक आहे.
<laughs>
सकाळची आरती की रात्रीची आरती? वाव.
रात्रीची, रात्रीची,
हा, रात्रीची.
सगळे निवांत असतात, <laughs> सगळे असतात
रात्रीची, रात्रीची, रात्रीची. सकाळची तुला सांगू का, फक्त घरातली लोक असतात,
सकाळी घरगुती, घरगत, हा घरात
हा,
घरातली लोक असतात.
रात्री निवांत.
रात्रीच्या ना अख्खी गल्ली असते, गल्ली.
रात्री सगळे असतात.
आणि ते जे असतं आहे हे असले प्रकार ना रात्रीच्या आरतीत असतात,
आणि परत
हो.
की एक संपला की दुसरं जयदेव.
जय देव, जय देव, ते म्हणजे अल्टिमेट.
किती मजा रात्रीच्या आरतीत,
प्रसाद खाणं की प्रसाद वाटणं?
हा ना.
खाणं.
वाटता वाटता खाणं वगैरे नाहीच, डायरेक्ट.
आधी खाऊन मग वाटणं.
गणपती बाप्पाशी किंवा उंदीर मामाशी मनातल्या मनात किंवा कानात असलेल्या त्या गप्पा की मंत्रोच्चार?
नाही नाही, गप्पा.
गप्पा.
गप्पा, गप्पा, गप्पा.
तो इथे रॅपिड फायर संपलेला आहे, पण मला जाता जाता विचारायला आवडेल की गणपती ज्यावेळेस आपल्या घरी आगमन होतं, सगळे कुटुंबीय एकत्र येतात, मित्रमैत्रिणी एकत्र येतात, त्यावेळेस अनेकदा असं होतं ना की काही ना काहीतरी लहानपणीचे किस्से आपले काहीतरी उपद्व्याप असतात, ते निघतात कायम. सो तुमच्या आयुष्यातले असे कोणते उपद्व्याप तुम्ही केलेले आहेत जे कायम वर्षानुवर्ष निघतात आणि उद्धार होतो, तर तुम्ही आता इथे एखादा सांगू शकता.
अं, मी तर आजीसोबतच असायचे, त्याच्यामुळे तिची हेल्प करणं वगैरे ते सगळं. तर तिने मला काकडी सांगितली होती कोशिंबीरसाठी ते करायला.
हा.
मला नाही माहीत प्रोसेस, मी ती मिक्सरमध्ये टाकली, <laughs> कारण ती खाताना मला काकडीचे तुकडे लागायचेच नाही.
हा.
ते काय किसायचे, काय करायचं मला माहीत नाही.
कोशिंबिरीचं
पेस्ट केली तिने एकदम, भरीत केलं, भरीत.
भरीत भरीत केलं, काकडीचं भरीत.
तर ते एक केलं होतं मी.
ती विळीवरशी ती चोचतात.
हा, तर ते एक केलं होतं. आणि त्यानंतर आईने काहीतरी सोलकढी काय काहीतरी बनवून काहीतरी दिलं होतं, जे मला वरच्या त्या म्हणजे एका वाडीतल्या दुसरी वरची वाडी आहे त्यांना त्या काकूंना जाऊन द्यायचं. सावकाश घेऊन गेले, घरात पोहोचणार आणि ते पडलं. सो त्यावरून दरवर्षी काही ना काहीतरी चालू असतं.
शाबास, आठवण निघते.
हो हो.
नाहीये म्हणजे असं खरंच काय आठवत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही उपद्व्यापी नव्हताच,
सांगण्यासारखं नाहीये.
उपद्व्यापी केलेत पण
अच्छा, म्हणजे तुम्ही गुणी
पण इथे
सांगण्यासारखे नाही.
होतात.
गणपतीत केले नाहीत.
सांगण्यासारखं नाहीये.
हा, गणपतीत आणि
गणपती गणेशोत्सवात
नाही, गणपतीत नाही, असं इन जनरल म्हणते मी, की जे भेटल्यानंतर निघतात ते किस्से असं म्हणायचं.
असे भरपूर आहेत. आम्ही चाळीत राहायचो, आमच्या इकडे नवरात्रोत्सव खूप छान साजरा व्हायचा. आणि मग एक दिवस वेशभूषा करून तुम्ही गरबा खेळायचा असं असायचं.
हो.
तर लहान असताना मी म्हटलं की काय दरवेळी, तर मी आई म्हणाली मग तू साडी नेस या. तर मी म्हटलं ठीक आहे, मी साडी नेसतो. आणि साडी नेसून मी गरबा खेळेन. आणि आईने तिची स्वतःची छान ठेवणीतली साडी दिली, निळ्या रंगाची, मला अजूनही आठवते. आणि मी खूप सुंदर खेळलो, मला बक्षीसही मिळालं. आणि खेळून झाल्यावर माझ्या असं लक्षात आलं की आईचा साडीचा पदर फाटला होता. म्हणजे मी कुठेतरी बसलो असेल किंवा काय, कारण नेसायची काय आणि साडीत वावरायची सवय नव्हती, त्यामुळे तो अख्खा पदर फाटला होता आणि ती साडी वाया गेली.
बरोबर.
ते अजूनही आठवलं की आई नेहमी आठवण काढते की एकदा तुला मी सांगितलं होतं, मीच सांगितलं आणि तू छान माझी साडी खराब करून टाकलीस. तो हा किस्सा आठवतो कधी.
तुझं काय?
किस्से असे काही नाहीत, पण
होता उपद्व्याप.
विसर्जनाला गेल्यावर विहिरीवर मला आठवतं असं की बाप्पा घेऊन जाताना म्हणजे दुखापती ह्या कन्फर्म झालेल्या असायच्या आम्हाला. कुणाला गुडघ्याला लागलेला असायचं, पडलंय कधी कधी, म्हणजे एकाच दोन वेळेस असंही झालंय मला आठवलं आता.
पडलंय. हा
गणपती विसर्जन करताना ना मोठा मंडळाचा गणपती, तर गणपतीच्या खाली एक जण गेलाय पाण्यात, पण
हा.
हा, मूर्तीच्या.
नशिबाने आम्ही त्याला बाहेर काढला.
हा,
सो हे किस्से घडलेत आमच्यासोबत, पण ते आता लक्षात राहण्यासारखे आणि इथं सांगण्यासारखे का नाही माहित नाही.
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू दे, तुम्हाला तुमच्या आवडीचं काम सतत मिळत राहू दे आणि सतत आमच्या भेटीला कायम येत राहा.
Yes, thank you, thank
Thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
you, thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.